गणेशोत्सवानिमित्त गोंदिया शहरामध्ये विविध सार्वजनिक गणेश मंडळांतर्फे विविध देखावे यावर्षी साकारण्यात आलेत. मात्र यामध्ये सर्वात आकर्षित करणारा देखावा हा गोंदिया येथील श्री शंकर चौक गणेश मंडळाच्या वतीनं साकारण्यात आलाय. भव्य अशा अमृतसर येथील दुर्गियाना मंदिराची हुबेहूब प्रतिकृती या ठिकाणी देखावा स्वरूपात साकारण्यात आली आहे. हा देखावा पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळतीये. लगतच असलेल्या मध्य प्रदेश आणि छत्तीसगड राज्यातून देखील मोठ्या प्रमाणात भक्तगण गोंदियात दरवर्षी येत असतात. यावर्षी या भाविकांसाठी देखील हे मंदिर आकर्षणाचं केंद्र ठरत असून मोठी गर्दी या ठिकाणी गणेश भक्त करताना दिसत आहेत.
करे भादो मास और शुक्ल चतुर्थी दिन दो गणपति प्रभु जी ने दुर्गा मन आनंद भरे। गणपति जी की सेवा मंगल मेवा, सेवा से सब विघ्न टरे। पूजा कांति करे श्री शंकर के आनन उपजो, नाम सुने सब विघ्न टरे। गण देवता वार खड़े सब अर्ज करे, देख वेद ब्रह्मा जी जाको विघ्न विना।
तर आम्ही गणपतीचं दर्शन घेण्यासाठी इथे आलेलो होतो. तर आम्ही सर्व गणपतीचं दर्शन घेतलेलं. मग इथे आम्ही सिंधी कॉलनी म्हणून एक कॉलनी होती आणि तिथे आम्ही गणपतीचं दर्शन घ्यायला आलो. तर तिथे एक गोल्डन टेम्पलसारखं मंदिर होतं. आम्हाला असं वाटलं की गोल्डन टेम्पल म्हणून इथे मंदिर आहे, पण आम्ही आतमध्ये आलो तर एकदम मस्त आणि दृश्य अशी मस्त गणपतीची मूर्ती दिसली आणि एकदम मस्त देखावा होता. तर इथे दुर्गानीय मंदिर म्हणून इथे आतमध्ये आल्यानंतर समजले. इथे भाविकांनी सगळ्यांनी सांगितलेलं की इथे दुर्गानीय मंदिर आहे. हे दुर्गानीय मंदिर म्हणून सर्व मोठ्या प्रमाणामध्ये लोक गोल्डन टेम्पल म्हणून बघायला येत आहे.
किमान किमान 35 ते 40 वर्ष पुरा या गणेश मंडळाची स्थापना केली होती आम्ही आमच्या वडिलांनी. ते त्यापासून सतत दरवर्षी या गणेशोत्सव साजरा केला जातील येते आणि काही नवीन नवीन विचार येते आम्हाला. ते जे लोक जाऊ शकत नाही काही तीर्थयात्रावर, ते त्यांची झाकी आम्ही येथे प्रस्तुत करतो. यावर्षी आम्ही या दुर्गानी अमृतसर त्यांची झाकी येथे आलेली आहे. जे आमचे बुजुर्ग ते किंवा दुर्बल घटक ते ती जाऊ नका, त्यांच्या या मंडपात देवाचे दर्शन घेऊ शकतो. गोंदिया किंवा आसपासचे तहसील आणि जिल्ह्याचे लोक या मंडळावर दर्शनासाठी येते आहे. ते देखावला आहे, ते देखावासाठी येत आहे. सामाजिक कार्य जे आहे ते सतत वर्षभर याच ठिकाणी सुरू राहतील. जसा कवा नवरात्री उत्सव, आता राम मंदिराचा साजरा केले नाही, दुर्बल घटकासाठी ते जे कॅम्प आहे, आधार कॅम्प आणि यांच्या ब्लड कॅम्प, जे बी सर्व सामाजिक कार्य आहे आम्ही इथे घेतो आणि लोकांच्या या देवाची कृपाने सगळे कार्य करतो येतील.